हा वा बँडवाले पुढे वा.
हो, गाणं चिकना.
बँडवाले ते माणूस आहे पुढे एक तुमचा तो ते संग वा.
आजच सगळ्या विद्यार्थ्यांना कार्यक्रम झाल्यानंतर आजच
इयत्ता या ठिकाणी दप्तर, विद्यार्थ्यांचं स्वागत करण्यात येत आहे.
आज विदर्भातील शाळेची पहिली घंटा वाजते. आज तुम्ही त्या शाळेमध्ये आला, काय भावना आहे आज?
खरं म्हणजे वर्ग पहिली ते चौथीपर्यंत मादनी या गावातील जिल्हा परिषदच्या प्राथमिक शाळेमध्येच माझं शिक्षण झालं आणि गेल्या काही अनेक दिवसापासून मी या शाळेमध्ये आलो नव्हतो. जवळपास दोन तीन वर्षापासून काही माझं येणं झालं नाही. पण आज Maharashtra शासनाच्या वतीनं आपल्या राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, एकनाथराव शिंदे साहेब उपमुख्यमंत्री असतील, अजितदादा उपमुख्यमंत्री असतील आणि विशेष करून आपले शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांनी हा उपक्रम केला की सर्व लोकप्रतिनिधींनी आपापल्या जिल्ह्यामध्ये, आपापल्या मतदारसंघामध्ये शाळेच्या पहिल्या दिवशी जाऊन या मुलांचं स्वागत करावं. आणि म्हणून ते स्वागत करण्यासाठी ज्या शाळेमध्ये मी शिकलो त्या शाळेमध्ये शिकणाऱ्या मुलांचं स्वागत करावं अशी माझी मनापासून इच्छा होती, अशी माझी मनापासून इच्छा होती आणि आज तो योग आला.
सर्व विद्यार्थ्यांना सूचना आहे.
आज मादनी गावच्या सर्व विद्यार्थ्यांचं आम्ही स्वागत केलं. त्यासोबत सी एस आरमधून एच पी सी एल कंपनीच्या माध्यमातून BULDHANA जिल्ह्यातील सतरा हजार विद्यार्थ्यांसाठी अद्ययावत अशा डेस्क कम स्कूल बॅग आम्ही त्या ठिकाणी त्यांच्याकडून घेतल्या आणि आज जिल्ह्यामध्ये वाटप केलं. मादनीमध्ये त्याचं वाटप झालं आणि राज्य शासनाच्या वतीनं सुद्धा त्यांना शाळेचा संपूर्ण ड्रेस आणि शाळेची सगळी पुस्तकंसुद्धा, लागणारे बुकसुद्धा उपलब्ध करून दिलेले आहेत. आणि आज मुलांच्या चेहऱ्यावर जो आनंद या ठिकाणी पाहायला मिळाला, खऱ्या अर्थानं आमच्याही जुन्या शाळेतल्या आठवणी या ठिकाणी आठवण जे त्या उचंबळून आल्या की या शाळेमध्ये आपण शिकलो, पहिल्या वर्गात जाताना आपण कसे होतो, चौथ्या वर्गापर्यंत आपण इथे काय करत होतो, या सगळ्या गोष्टीच्या आठवणी या ठिकाणी जागृत झाल्यात. आणि आज खऱ्या अर्थानं मलासुद्धा समाधान वाटलं की आज मी ज्या शाळेमध्ये शिकलो त्या शाळेचं शाळेमध्ये येणाऱ्या विद्यार्थ्यांचं स्वागत करण्याचं भाग्य मला या ठिकाणी लाभलं. धन्यवाद.
साहेब, शाळा
डेस्क कम बॅग किती किती वाटप होणार आहे जिल्ह्यात?
जिल्ह्यामधले आपल्या BULDHANA जिल्ह्यामध्ये जेवढ्याही जिल्हा परिषदच्या अंतर्गत चालणाऱ्या प्राथमिक शाळा आहेत एक ते चार, या सगळ्या विद्यार्थ्यांना या स्कूल बॅगचं अद्ययावत असणाऱ्या स्कूल बॅगचं वाटप त्या ठिकाणी होणार.
या जिल्हा परिषद शाळेमध्ये त्याबद्दल काही विचार होतोय का सरकारकडून?
हे बघा, आता काही लोक या गोष्टीमध्ये राजकारण करतायत, पण जर आपल्या विद्यार्थ्याला त्या ठिकाणी उच्च शिक्षित करायचं असेल आणि हा विद्यार्थी काही भविष्यामध्ये गावापुरता तालुक्यापुरता मर्यादित नसतो, त्याला देशात कुठेही जावं लागतं आणि म्हणून त्याला ज्या काही भाषा आवडतील त्या भाषासुद्धा शिकवल्या गेल्या पाहिजेत. त्याला ज्या ठिकाणी ज्या भाषेमध्ये शिक्षण घेण्याची आवड असेल त्या भाषेमध्ये त्याला शिक्षण दिलं पाहिजे. आमची मराठी मातृभाषा आहे, मराठी तर त्या ठिकाणी त्याला आलीच पाहिजेत, पण इतरही भाषा जर त्यांची आवड असेल आणि शिकण्याची त्यांची इच्छा असेल तर शिकवल्या गेल्या पाहिजे.
हिंदी सक्ती विरोधात आज अ, मनसेचं राज्यभरात आंदोलन सुरू आहे, ते हिंदीच्या सक्ती विरोधात आहे.
हे बघा, हिंदीची सक्ती केलेली नाही आहे. वारंवार स्पष्टीकरण आपले शिक्षण मंत्री असतील, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री या सगळ्यांनी ते दिलेलं आहे. पण आता या निवडणुकीमध्ये त्याचं राजकारण काही लोक करतायत. हिंदी हा एक विषय आहे आणि तो आता काही नवीन नाही आहे. याच्या अगोदर सुद्धा हिंदी हा विषय कंपल्सरी आमच्या वेळेस आम्ही लहान होतो त्यावेळेस सुद्धा हिंदी विषय आम्हाला होता. अगदी दहावीपर्यंत हिंदीचा विषय त्या ठिकाणी कंपल्सरी होता, म्हणजे ऑप्शनलमध्ये त्या ठिकाणी असायचा त्या आणि हिंदीसुद्धा आली पाहिजे, कारण की आज देशभरामध्ये जर सगळ्यात जास्त चालणारी भाषा असेल तर ती हिंदी आहे. मराठी आपली मातृभाषा आहे, तिच्यावर प्रेम केलं पाहिजे, ती शिकली पाहिजेत, ती आपल्या सगळ्यांना आली पाहिजेत. पण त्यासोबत जर आपल्याला देशामध्ये आणि जगामध्ये जर वावरायचं असेल तर देशाच्या जगाच्या भाषेचंही ज्ञान असणं आवश्यक आहे.
या अगोदरच काही विद्यार्थ्यांकडून साफसफाई करण्यात आली, अ, त्यांच्याकडून अ, बिसलरीची बॉटल वाटप करण्यात आले. काय कारवाई करणार या शिक्षक?
हे बघा, ही बातमी टी व्हीवर आल्याचं मला कळलं, मी स्वतः पाहिली नाही. पण आज विद्यार्थ्यांसाठी शाळेचा पहिला दिवस आहे, विद्यार्थ्याकडून अशी स्वच्छतेची वगैरे कामं करून घ्यायला नकोत. पण जर असं काही त्या ठिकाणी घटना कुठं झाली असेल तर निश्चित शिक्षण विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्याकडून त्याची चौकशी करून योग्य ती कारवाई करण्याचे निर्देश त्या ठिकाणी दिले जातील.
भाऊ, अबू आसिमने एक वक्तव्य केले, ते म्हणताय की अ, दिंडीमुळे ट्रॅफिक जाम होत आहे.
हे बघा, अबू आझमी असेल हे वारंवार प्रसिद्धीमध्ये राहण्यासारखे असे विधानं करतात आणि काल मुख्यमंत्र्यांना सांगितलेले की अबू आझमीच्याला एवढं सिरियस घेण्याचं काम नाही. ही जी दिंडी आणि पालखी ज्या निघतात त्या वर्षातून एकदा निघतात, आणि म्हणून त्यांनी जे काही नमाजाचं उदाहरण त्या ठिकाणी दिलं, नमाज हा दिवसातून कधी पाच वेळा पडला जातो, दर शुक्रवारी कंपल्सरी नमाज असतो आणि म्हणून तो रस्त्यावर पडला, त्याच्यामुळं रस्ते थांबतात याच्या होता. पण या पालख्या तर ह्या मार्गस्थ आहेत आणि एका रस्त्यानं किती लोकांनी कसं जावं याच्यासाठी कुठलाही नियम नाही, म्हणजे किती लोकं जाऊ शकतात आणि म्हणून ते लोकं सगळे पंढरपुराकडे चाललेले आहेत. मग आता त्याच्यामध्ये जर भक्तिभावानं हजारो लाखोच्या संख्येनं लोकं सहभागी होणार असेल तर थोडाफार रस्ता जाम होणारच आहे.
काय प्रयत्न केले जात आहेत?
या ठिकाणी जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये शिक्षणाचा दर्जा उंचावला पाहिजे, शिक्षकांनी चांगलं संस्कारक्षम शिक्षण त्या ठिकाणी दिलं पाहिजे, पालकांनासुद्धा मोटिवेट केलं पाहिजे. शाळाबाह्य कुठलाही विद्यार्थी राहता कामा नये, सर्व चौदा वर्षाच्या आतील मुलं हे शाळेमध्ये आलेच पाहिजेत. या बाबतीमध्ये सगळं काम या ठिकाणी केलं जातं. आपल्या राज्य सरकार आणि केंद्र सरकारचंही ते धोरण आहे. आणि म्हणून आज तुम्ही पाहिलं असेल की मादनीच्या प्राथमिक शाळेमध्ये एक तिसऱ्या वर्गापर्यंत कॉन्व्हेंटमध्ये शिकलेला विद्यार्थी आज त्यानं चौथ्या वर्गामध्ये या प्राथमिक शाळेमध्ये प्रवेश घेतलेला आहे. म्हणजे जिल्हा परिषद शाळांची लोकप्रियता वाढत आहे, विद्यार्थ्यांचा पालकांचा सुद्धा कल आज आमच्या जिल्हा परिषदच्या शाळेकडे वाढत आहे. पुढच्या काळामध्ये पुन्हा पहिले सुगीचे दिवस या सगळ्या जिल्हा परिषदच्या शाळेंना येतील.